टक्क्याने देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री दे आदिती तटकरे यांनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर मुनगंटीवार साहेबांनी महाराष्ट्र राज्य लॉटरीच्या बद्दल बरंच सांगितलं. ऑनलाईन लॉटरी बंद करणं, पेपर लॉटरी उत्पन्न वाढवणं, केरळ आमदारांची समिती नेम नेमणं, अभ्यास दौरा करणं, म्हणजे आमदारांची समिती. मी जाहीर करतो, मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती करतो आणि त्यामध्ये दोन्ही बाजूच्या काही सन्माननीय सदस्यांचे त्यांच्याही गटनेत्यांना काही नावं घेतो, इकडनं पण काही नावं घेतो, अशी करून ती कमिटी करतो आणि ती अधिवेशन संपायच्या आतच करून सव्वीस तारखेला ते चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीसला आपला अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यावेळेस त्या कमिटीमध्ये मेंबर कोण कोण आहे ते जाहीर करतो. त्या कमिटीने एक महिन्याच्या आत आम्हाला अहवाल द्यावा. निश्चितपणे राज्याचं उत्पन्न वाढवण्याच्या करता सगळे जर प्रयत्न करत असतील, हातभार लावत असतील तर राज्याला त्याची गरज आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यात कुठली काही अडचण नाही. आणि त्यांनी स्वतः सहा वेळेला अर्थसंकल्प मांडलेला असल्यामुळे त्यांना ह्याच्यातली बरीचशी माहिती आहे, त्याच्यामुळे मला त्याचा उपयोगच होईल, राज्याला उपयोग होईल. त्याच्यामुळे राज्य त्याही गोष्टीचा निश्चितपणे निर्णय मी जाहीर करतो. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, काही सन्माननीय सदस्यांनी म्हणजे स्वतः मुनगंटीवार साहेबांनीच असे मुद्दे काढलेले होते की धान बोनसचा. अध्यक्ष महोदय, कालची कॅबिनेट सतरा मार्चला जी झाली त्यामध्येच मंत्रिमंडळाच्या मीटिंगमध्ये प्रति हेक्टरी वीस हजार रुपये दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादेमध्ये धान उत्पादक शेतकऱ्यांना निधी देण्याचं ठरवलेलं आहे. शासन निर्णय निर्गमित झाल्या झाल्या निधीचं वाटप त्या ठिकाणी करण्यात येईल. सतरा आज आता कॅबिनेट होतीये मुनगंटीवार साहेब, आजच्या कॅबिनेटला ते मिनिट कन्फर्म होतील सतरा तारखेचे आणि लगेचच त्याबद्दलचं आदेश निर्गमित झाल्यावर त्याचं वाटप हे धान उत्पादक शेतकऱ्यांना विशेषतः भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि ज्या ज्या भागात धान उत्पादन होतं त्या त्या भागातल्या सन्माननीय शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलं जाईल. तसंच सन्माननीय मुनगंटीवार साहेबांनी एक जीएसटीच्या संदर्भामध्ये पण काही मुद्दा इथं उपस्थित केला की बाबा तिथं जीएसटी भवन झालंय आणि तिथं बाकीचं काम राहिलंय, त्याबद्दल असताना वित्त विभाग, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग आणि नियोजन विभाग या तिन्ही विभागाच्या संदर्भामध्ये दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनी आपली आपली मतं मांडली.
परंतु त्याच्यातले बरेचसे समोरचे सन्माननीय सदस्य इथं हजरच नाही, त्याच्यावर मी काही त्याला उत्तर देणार नाही. तुम्ही नाही, तुम्ही मांडलंच नाही तर तुम्ही काय उत्तर माझं हे ठीक आहे. ज्यांनी माझ्या विभागाचं मांडलं त्याचं उत्तर द्यायला मी उभा आहे. त्यामध्ये माझ्याकडे सगळी उत्तरं आहेत. खरं तर मी परवा दोन तास अर्थसंकल्पावर रिप्लाय दिलेला आहे आणि खरं तर सन्माननीय सदस्य नाना पटोले साहेबांनी महसुली तूट वगैरे हे सगळं काढलं. मी त्यावेळेस सांगितलं, पंधरा वर्षाचा अध्यक्ष महोदय मी माहिती दिलेली होती की कशा पद्धतीनं आपण हे एक टक्क्याच्या आतमध्ये ठेवलेली आहे. आता बोलत असताना आकडे इतके मोठे दाखवले जातात, परंतु आपलं स्थूल उत्पन्न एकोणपन्नास लाख कोटी रुपये झालेलं असल्यामुळं त्या स्थूल उत्पन्नाचा विचार करता ही रक्कम म्हणजे अकरा बाराला बारा लाख ऐंशी हजार होती, तेव्हा आपलं त्या ठिकाणी महसुली तूट एक टक्क्याच्या आतच होती आणि आता एकोणपन्नास लाख एकोणचाळीस हजार असताना पण एक टक्क्याच्या आतच आहे. आणि त्यांनी सांगितलं की चाळीस टक्केच एवढा खर्च झालाय. अध्यक्ष महोदय, त्यावेळेस दोन निवडणुका होत्या, एक म्हणजे लोकसभा, दुसरी म्हणजे विधानसभा. ह्या आर्थिक वर्षात तर बोलतोय अध्यक्ष महोदय मी. आणि त्या दोन निवडणुकीमध्ये नाही म्हणलं तर दोन दोन महिन्याचा आचारसंहिता धरली तर चार महिने त्याच्यामध्ये सगळी यंत्रणा त्या कामामध्ये गुंतून जाते. तरी देखील आत्ताच्या घडीला अर्थ खर्च जो काही मी पाच लाख पस्तीस हजार दोनशे आठ कोटी इतका खर्च झालेला आहे आणि मूळ अर्थसंकल्पीय तरतुदीच्या तो जवळपास आत्ता साडे सत्याहत्तर टक्के आहे. अजून अजूनही काही दिवस बाकी आहेत, त्याच्यामध्ये पण तो खर्च वाढेल. म्हणजे अजिबातच ते आकडा जो सांगितला चाळीस टक्के खर्च झाला तो धादांत चुकीचं त्यांनी सांगितलेलं आहे किंवा योग्य सांगितलेलं नाही असं अध्यक्ष महोदय. नाही नाही.